नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत एक धर्मपद श्रेष्ठ आहे, कुंडलकेशी थेरीची कथा. राजगृहात राहणारी जंबू नावाची एक परिव्राजिका होती. ती जांभळाची डहाळी बरोबर घेऊन फिरत होती, प्रश्न विचारत होती. ती भिक्षाटनाच्या वेळी नगराबाहेर एके ठिकाणी जांभूळ शाखा रोवून म्हणत होती की जो माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकेल त्याने ती डहाळी उपटावी. एकदा ती फिरत श्रावस्तीला आली. नगराबाहेर जांभूळ शाखा रोवून भिक्षाटनाकरिता निघून गेली. तेव्हा सारीपुत्राने पाहिले, जवळच काही मुले होती. त्यांना विचारले व ती शाखा उपटून फेकून द्यावयास सांगितले. जंबू परिव्राजका आली. शाखा उपटलेली पाहून त्या मुलांना विचारले. मुलांनी सांगितल्यावरून ती सारीपुत्राकडे प्रश्न विचारण्याकरिता गेली. तिने जेवढे प्रश्न विचारले त्यांची उत्तरे सारीपुत्राने दिली. तिला एक नाम म्हणजे काय विचारले, परंतु ती उत्तर देऊ शकली नाही आणि स्थविरांनाच उत्तर सांगा असे म्हणाली. स्थवीर म्हणाले, प्रवर्जित झाल्याशिवाय मी उत्तर सांगणार नाही. तेव्हा ती भिक्षुणीकडे गेली, प्रवर्जित झाली. तिचे कुंडलकेशी नाव पडले. ती ध्यान भावना करून काही दिवसातच प्रतिसंभिदासह अरहंत पदावर गेली. एके दिवशी धर्मसभेत तिची चर्चा सुरू होती. तथागत आले व जाणून घेऊन त्यांनी एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, निरर्थक पदाने युक्त अशा 100 गाथा म्हणण्यापेक्षा एकच धर्मपद म्हणणे केव्हाही श्रेयस्कर असते, जे ऐकून माणूस उपशम पावतो. सार, एक धम्मपद श्रेष्ठ होय. त्यांनी यानंतर एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, जो संग्रामात हजारो मनुष्यांना जिंकतो त्यापेक्षा श्रेष्ठ संग्राम विजयी तोच जो आपल्या स्वतःला जिंकतो. सार, स्वतःला जिंकणारा खरा संग्राम विजेता होय. यापुढील भागात आपण पाहणार आहोत स्वतःला जिंकणे श्रेष्ठ आहे. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.